भाग सहा. दादांनी नंदाच्या खोलीचे दार उघडले. दिव्याच्या बटणावर बोट ठेवले. क्षणभर त्यांचा हात थरथरला. खोली उजळून निघाली. किती सुरेख दिसत होती ती. सारे कसे नीटनेटके, जिथल्या तिथे होते. खाटेवर घातलेल्या सुंदर चौकड्यांच्या हिरव्या पलंगपोसाला कोठेही सुरकुती नव्हती. उशीचा अभ्रा आताच परटाकडून आल्यासारखा दिसत होता. मेजावरील फुलदाणीतील रंगबिरंगी फुले खेळून घरी परत येणाऱ्या जाणाऱ्या पाल बालकांप्रमाणे एकमेकांशी गुजगोष्टी करीत होत्या. खोलीतल्या वस्तू वस्तूंत नंदाच्या सौंदर्यदृष्टी प्रतिबिंबित झाली होती. शेखरविषयीच्या तिच्या आकर्षणाच्या मुळाशीसुद्धा हे सौंदर्य प्रेमच असावे. मोठा रुबाबदार दिसत असे तो वैमानिकाच्या वेशात तर. पण मृत्यू कोणाचीही कदर करीत नाही, कशाचीही पर्वा बाळगीत नाही. जीवनात येणारे ते अनादी, अनंत आणि आंधळे असे चक्रीवादळ आहे. दादा कोपऱ्यातल्या पुस्तकांच्या शेल्फकडे वळले. अभिमान आणि समाधान यांची संमिश्र लाट त्यांना क्षणभर सुखावून गेली. नंदाची बुद्धी आपण बाळपणीच ओळखली. तिच्या वाचनाला वळण लावावे. नाना विषयांची गोडी तिच्या मनात निर्माण केली. ते कौतुकाने पाहू लागले. सारी पुस्तके कशी व्यवस्थित लावून ठेवली होती. कवायतीला उभ्या केलेल्या बालकांसारखी दिसत होती ती. हा शेक्सपियर, हा इब्सेन, हा शॉ, हा चेकाव, सारे नंदाचे आवडते नाटककार. हे जुन्या बाजारातून तिने कष्टाने पैदा केलेले महाभारताचे मराठी खंड, हे तिचे आवडते भवभूतीचे उत्तर रामचरित, हा अलीकडे तिला आवडू लागलेला हेमिंग्वे. त्यांना त्या पुस्तकाकडे अधिक वेळ पाहावेना. नंदा एवढी बुद्धिमान, या साऱ्या ग्रंथकारावर प्रेम करणारी, तिने जीवाचे काही बरे वाईट केले असेल? माणसाची बुद्धी आणि त्याच्या भावना यांचा मेळ या जगात कधीच बसत नाही. दादा अतिशय अस्वस्थ झाले. ते लगबगीने नंदाच्या टेबलाकडे वळले. मेजावर डाव्या बाजूला दोन पुस्तके पडली होती. त्यातले मोठे पुस्तक त्यांनी उचलले. तो होता महाभारताचा खंड. एक खूण दिसली त्यात. मोठ्या उत्सुकतेने दादाने ते पान उलगडले. ती खूण म्हणजे नंदाच्या एका मैत्रिणीची लग्नपत्रिका होती. महाभारताच्या त्या पानावर कथा होती ती सावित्रीची, यमपाशातून पतीचे प्राण मुक्त करणाऱ्या पतिव्रतेची. नंदा हे आख्यान वाचित आहे म्हणजे ती अजून शेखरच्या मृत्यूविषयीचा विचार करीत आहे म्हणायचे. त्यांनी झटकन दुसरे पुस्तक उचलले. ते होते हॅमलेट नाटक, आगरकरांनी केलेला मराठी अनुवाद. नंदाचे शेक्सपियरचे वेड दादांना परिचित होते. तिचे इंग्रजीचे प्राध्यापक निली निरंजन दास हे शेक्सपियरचे परमभक्त होते. नंदा त्यांची फार आवडती विद्यार्थिनी. दासबाबूंचे एक आवडते वाक्य अनेकदा दादांना सांगितले होते तिने. दासबाबू नेहमी म्हणायचे, गांधीजींना मी फार मानतो, पण माणूस ही काय चीज आहे आणि जग हा केवढा मोठा अजबखाना आहे याची जाणीव गांधीपेक्षा शेक्सपियरला अधिक होती. गांधी होते अर्धे शहाणे. जगात पूर्ण शहाणा असा एकच मनुष्य होऊन गेला, शेक्सपियर. हॅमलेटमध्ये ही खूण दिसत होती. दादांनी ते पान उघडले. तिसऱ्या अंकातला चौथा प्रवेश होता तो. हॅमलेट आणि त्याची आई यांच्यातल्या समोरासमोरच्या संघर्षाचा. त्या पानावर हॅमलेटच्या एका भाषणाचा दोन्ही बाजूंना तांबड्या पेन्सिलच्या वेड्यावाकड्या रेघा दिसत होत्या. दादा तो भाग वाचू लागले. हॅमलेट आईला म्हणत होता, तुझ्या विषय वासनेचा प्रकार काही अलौकिक आहे. तुझ्या बरोबरीचा मी तुझा मुलगा जिवंत असताना तेरा दिवसांच्या आत तू त्या जाराशी पाठ लावलास, तेव्हा तू साक्षात राक्षसी नव्हेस काय? तुझ्या काम वासनेला जसा काही ऊत आलाय, खातेरात जशी डुकरं लोळतात त्याप्रमाणे त्या अधमाला अंथरुणावर घेऊन जा आणि एकमेकांना मिठ्या घाला, कवटाळा, मुके घ्या, हवा तसा धिंगाणा घाला. उठ इथून, मला तुझं हे काळं तोंड दाखवू नकोस.